नमस्कार शेतकरी मित्रांनो, Namo Shetkari Yojana शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात 10 दिवसात जमा होणार एवढे पैसे. आता शेतकऱ्यांना दुहेरी लाभ. मित्रांनो, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी व्हिडिओ पर्यंत आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाणून घ्या अपडेट. शेतकरी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहेत ती घटिका आता संपत आली आहे. PM Kisan आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार शेतकऱ्यांना दुहेरी दिलासा देण्याच्या तयारीत आहे. नक्की कधी आणि किती पैसे मिळणार जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या बळीराजाची नजर आपल्या हक्काच्या पैशाकडे म्हणजे PM Kisan Samman Nidhi आणि राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याकडे लागली आहे. जर तुम्ही या प्रतीक्षेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, दिलासादायक बातमी समोर आली आहे. तर आता जाणून घेऊया शेतकऱ्यांना मिळणार दुहेरा लाभ. मिळालेल्या माहितीनुसार येत्या काही दिवसात शेतकऱ्यांची आर्थिक चिंता काही प्रमाणात दूर होणार आहे. कारण PM Kisan योजनेच्या 2000 रुपये आणि राज्य सरकारचे नमो शेतकरी योजनेचे 10,000 रुपये असे एकूण 4000 रुपये लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. आता पैसे कधी मिळणार ते जाणून घ्या. राज्यात आगामी जिल्हा परिषद निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. 5 फेब्रुवारीला निवडणूक होण्याची शक्यता आहे. सूत्राच्या माहितीनुसार आचारसंहिता किंवा निवडणुकीच्या धामधुमीपूर्वीच सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हे हप्ते वितरित करू शकते. म्हणजेच पुढच्या अवघ्या 10 दिवसात आत तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज खणखणून दिसू शकतो. साधारणपणे केंद्र सरकारचा हप्ता जमा झाल्यानंतर आठवडाभरात राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होतो. मात्र यावेळी दोन्ही हप्ते जवळपास एकाच वेळी मिळण्याचे संकेत आहेत, ज्यामुळे फेब्रुवारी महिना शेतकऱ्यांसाठी बोनस महिना ठरू शकतो. तर मित्रांनो, 94 लाख शेतकऱ्यांना होणार फायदा. आता या निर्णयाचा फायदा राज्यातील जवळपास 90 ते 94 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. PM Kisan Yojana 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आगामी हप्ता एकाच वेळी मिळाल्यास खरीपाच्या तयारीत किंवा इतर शेतकऱ्यांच्या कामासाठी शेतकऱ्यांना मोठी मदत मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपले बँक खाते आणि आधार लिंक असल्याची खात्री करून घ्या, कारण गुड न्यूज कधीही येऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही KYC केली नसेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या, कारण तुमच्या बँक खात्यामध्ये केव्हाही पण पैसे येऊ शकतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. आता भेटू नवीन माहितीसोबत. धन्यवाद.